आजच परत यवतमाळला एक प्राध्यापकाने शिक्षकांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केलेली आहे. त्याचप्रमाणे बीडमध्ये आपण बघितलेलं आहे, नागरजोगे या शिक्षकांनी संस्थाचालकाच्या जाचाला कंटाळून त्या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे. तसंच त्याला शासनसुद्धा जबाबदार आहे. 20-20 वर्षापासून टप्पा अनुदान वाढीच्या संदर्भामध्ये वारंवार मागणी होत असताना सभागृहामध्ये दिलेलं आश्वासनसुद्धा पाळलं जात नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. तत्कालीन शिक्षण मंत्री आदरणीय दीपकजी केसरकर सर यांनी सभागृहात आश्वासन दिलं, त्या अनुषंगाने शासन निर्णय निर्गमित झाला 14 ऑक्टोबर 2024ला आणि टप्पावाढ अनुदानाच्या संदर्भामध्ये आम्ही या अधिवेशनामध्ये सुद्धा वारंवार मागणी करतो आहोत आणि आझाद मैदानावरती शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. कालच एका महिला भगिनींनी रॉकेल टाकून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांच्याकडे सभागृहात आम्ही मागणी केली. त्या अनुषंगानं माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांच्याकडे सुद्धा सर्व शिक्षक आमदार जाऊन अनुदानाच्या टप्प्यासाठी टप्पावाढ अनुदान द्यावं ही मागणी आम्ही त्यांच्याकडे सुद्धा केलेली आहे. शासनानं सकारात्मक दृष्टीने यांचा विचार करून त्यांची ही मागणी मंजूर करावी. अशा शिक्षकांवरती फार उपासमारीची पाळी आलेली आहे. आपण बघतो दिवसभर हे शिक्षक कुठेतरी शाळेमध्ये काम करतात आणि रात्रीच्या वेळेस पार्ट टाईम काम करून आपल्या कुटुंबाचा प्रपंच या ठिकाणी भागवताना दिसत आहे.
आदिवासी मंत्री जे आहेत त्यांनी आता घोषणा केलेली आहे की शिक्षक भरती आम्ही करूया, तर त्यामध्ये प्रक्रियेमध्ये कुठेतरी गैरव्यवहार होऊ शकतो किंवा मग संस्थाचालक पुन्हा एकदा तशाच पद्धतीने गैरव्यवहार करून किंवा पैशांचं हे करून शिक्षक भरती करू शकतात.
अगदी बरोबर आहे की शालेय शिक्षण विभागाच्या मध्ये ज्या पद्धतीने शिक्षकांच्या भरत्या होतात, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरत्या होतात, त्याच पद्धतीनं VJNTच्या ज्या शाळा आहे त्यामध्ये सुद्धा 2019ला शासनानं शासन निर्णय काढला का पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरत्या कराव्या, परंतु अजूनही त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी VJNT विभागामध्ये होताना दिसत नाही. त्याच पद्धतीनं आदिवासी विभागामध्ये ज्या काही भरत्या करायच्या असेल त्या भरत्या या महाराष्ट्रामध्ये एका विभागाला एक निर्णय, दुसऱ्या विभागाला दुसरा निर्णय हे न होऊ देता पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षकांच्या भरत्या व्हायला पाहिजे, तेव्हाच कुठं या ठिकाणी असलेली अनियमितता ही दूर होईल. कुठला? हो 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 नाही, या संदर्भामध्ये प्रचलित धोरणानुसार अनुदान दिलं पाहिजे ही आमची रास्त मागणी आहे आणि या मागणीसाठी ही मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये किंवा त्यापूर्वीच्या पावसाळी अधिवेशनामध्ये शासनाने दीपकजी केसरकर यांनी मान्य केलेलं होतं की 1 जून 2024 पासून आम्ही टप्पावाढ अनुदान देऊ, प्रत्यक्ष लाभ जानेवारी 25ला देऊ आणि या संदर्भामध्ये आंदोलनकर्त्याला लेखी कमिटमेंट त्यांनी आझाद मैदानामध्ये दिलं होतं आणि सभागृहामध्ये सुद्धा आश्वासन दिलं. त्या अनुषंगाने शासन निर्णय काढला आणि या मागणीसाठी आम्हाला फक्त 926 करोड रुपयेची गरज होती. पुरवणीमध्ये त्यांनी मंजूर केली नाही, या बजेटमध्ये सुद्धा त्याच्यात कुठलीही तरतूद केलेली नाही. आम्ही वारंवार सभागृहात मागणी करतो आहोत. त्यानंतर या ठिकाणी आम्ही दुसरा पर्याय दिला शालेय शिक्षण विभागाला की वेतन व भत्त्यासाठी तुम्ही जर 26,000 करोड दिलेला आहे त्याच्यातले 700-800 करोड या ठिकाणी टप्पावाढ अनुदानाचे 4 हेड आहे, या 4 हेडवरती ट्रान्सफर करा आणि त्या कर्मचाऱ्यांना कमीत कमी 1 एप्रिलपासून टप्पावाढ अनुदान द्या, ही रास्त मागणी आम्ही करतो. सभागृहामध्ये शालेय शिक्षण मंत्री भुसे साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्यामार्फत तो प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवावा अशा प्रकारची त्यांना आम्ही विनंती केलेली आहे.
CBSE pattern
नाही, असं नाही म्हणता येणार, यश काही बाबतीमध्ये येतं, परंतु फायनान्सचे जेव्हा विषय येतात त्यावेळेस कुठंतरी दिरंगाई होताना आपल्याला दिसते आहे. अर्थ विभागाकडून पाहिजे तसं सहकार्य कर्मचाऱ्यांना मिळत नाही आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसून येते.
CBSE pattern लागू करण्यात येणार आहे नवीन वर्षापासून, याकडे कसं पाहता?
नाही, याच्यामध्ये कसं यावर्षी शासनानं कॉफीमुक्त अभियान राबवावं हा उपक्रम महाराष्ट्रामध्ये राबवला, त्या उपक्रमाचं आम्ही सगळ्यांनी स्वागत केलेलं आहे. परंतु त्याच वेळेस महाराष्ट्रामध्ये स्टेट बोर्डाच्या परीक्षा होतात आणि CBSEच्या 10वी 12वीच्या परीक्षा होतात, मात्र शासनाचं CBSEच्या परीक्षा कधी होतात ना कधी संपतात हे महाराष्ट्र शासनाच्या एज्युकेशन विभागाला माहीतसुद्धा नसतं. त्यामुळं काय होतं, मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यावरती उंदराप्रमाणे कुठेतरी आपण प्रयोग करतो आहोत आणि त्याच वेळेस या महाराष्ट्रामध्ये CBSEमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांवरती कुठलाही वचक, त्या शाळांवरती कुठलाही वचक राहिलेला नाही. मागणी रास्त आहे. संघटनाच्या मिटिंगमध्ये आदरणीय शिक्षण मंत्र्यांनी हा प्रस्ताव ठेवलेला होता की मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये सुद्धा CBSE pattern सुरू करावा. स्वागत करायला हरकत नाही, बदलत्या परिस्थितीनुसार आपण या बाबीचं स्वागत केलं पाहिजे, परंतु त्याची अंमलबजावणी मात्र प्रभावीपणे व्हावी ही अपेक्षित आहे. ठीक आहे.